हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे, त्याला कोणत्याही प्रकारचं भय राहिलं नव्हतं, सर्रास त्याला मदत मिळायची. जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती. आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कल्याण पूर्वेची जनता शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे, मी वेळोवेळी गेल्या 3 ते 4 वर्षापासून पाठपुरावा करतोय की या ठिकाणी पोलीस बळ कमी आहे, पोलिसांची संख्याबळ कमी आहे, बीट मार्शल कमी फिरतायत. कल्याण पश्चिमेला 3 पोलीस स्टेशन आहे, महात्मा फुले, खडकपाडा, बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे. या ठिकाणी पोलीस बळ वाढवायला पाहिजे होती. आत्तासुद्धा वेळ गेली नाही, इथे पोलीस बळ वाढवलं पाहिजे. माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, ते अजूनही आरोपी फरार आहेत. याला कोण देतोय, यांना आसरा कोण देतोय? भाजप. भाजपाने या ठिकाणी गुंडशाही वाढवण्याचं काम केलं आहे, माझा असा आरोप आहे.
कशावरनं तुम्ही?
आपल्याला मी पुरावे देतोय, ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा. जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं. या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत. तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलनं करू. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत कल्याणपुरीची जनता शांत बसणार नाही.
कोण कोण आहे, कोण कोण आहे भाऊ त्याचा?
देऊ का व्हिडिओ? फॅमिली द्यायचे फोटो आहेत ना, फोटो पण दे ना.
हां,
अख्खा कुटुंब, अख्खा कुटुंब आहे माझ्या.
भाऊजी, लैंगिक नाही हे त्याची शक्यता.
अजून एक मनोरुग्ण आहे.
म्हणून बोललो, बोलणार का विचारलं तुम्हाला.
त्यांच्या घरात पण मनोरुग्ण आहे.
नाही, राहू दे ते आपलं.
नाही, ते राहू दे, तुला सांगतो म्हणजे असं.
पण फक्त
एकदम शांतता.
मला इकडे एक मिनिट.
झालं तर थोडंसं उठून उभा राहा सगळ्यांनी, व्यवस्थित शूटिंग केलं.
हात खाली, हात खाली, हात खाली, हात खाली. एक मिनिट.
नाही, पीडित कुटुंबाला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नेण्यात आलेलं, काय नेमकं त्या ठिकाणी आश्वासन मिळालं?
मी आज पीडित कुटुंबांना मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेलो होतो, तर त्यांनी आश्वासन दिलं की मी त्याला कठोरच्या कठोर फाशीची शिक्षा देईन आणि आम्ही तुमच्या सदैव पाठीशी राहू आणि तुम्हाला जे काही सहकार्य असेल ती मदत करू आणि तुम्ही निश्चिंत राहा, याच्यात काय राजकारण किंवा काय होणार नाही, जे काही कायद्याने होईल ते आम्ही नक्की करू आणि तुम्ही फास्ट ट्रॅकवर आम्ही ते नेऊन फाशीची शिक्षा त्यांना देऊ.
त्यावरती आरोप लावला आहे.
नाना पक्षावर महेश गायकवाड चुप्पी काय साधली असतात त्या नाना महेश गायकवाड यांनी आरोप केला आहे की जो विशाल गवळी आहे त्याच्या कुटुंबाने तो भाजपात सक्रिय होतो, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम अत्यंत दुर्दैवी घटना कल्याणपूर्वमध्ये घडलेली आहे आणि या घटनेचं कुठल्याही प्रकारचं राजकारण कोणीही करू नये या मताचे आम्ही आहोत. आणि त्याप्रमाणे घटना घडल्यापासून 24 तासाच्या आतमध्ये पोलिसांनी अत्यंत कुशलतेने या प्रकरणाचा तपास करून आरोपींना अटकसुद्धा केली. आरोपींना अटक केल्याच्या नंतर ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची प्रक्रिया सुरू केली आणि त्याचबरोबर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीने त्यांनी पुरावे गोळा करायला सुरुवात केली. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा पोलीस आयुक्तांना सूचना देऊन या सर्व प्रकरणामध्ये कठोरात कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीने पोलिसांनी काम करावं अशा सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यासाठी तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवण्यासाठी आणि सरकारी वकिलांची नियुक्ती करणे या सगळ्या प्रक्रिया पोलिसांनी खूप तातडीने पूर्ण करून घेतलेल्या आहेत आणि या सगळ्या विषयामध्ये पोलिसांचं काम हे अभिनंदनीय आहे आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या प्रकरणाची जी काही तपास यंत्रणा आहे ती चांगल्या पद्धतीने राबवली. या सर्व विषयामध्ये सुरुवातीपासून भारतीय जनता पक्ष म्हणून मी असेल, आमच्या आमदार सुलभाताई गायकवाड असतील, आम्ही पीडित कुटुंबियांच्या संपर्कामध्ये होतो आणि त्याचबरोबरीने पोलीस यंत्रणेच्या संपर्कामध्ये होतो. पोलिसांनी पहिल्याच दिवशी आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही रात्रभरातून आरोपीला अटक करतो, आमच्याकडे त्याचे क्लू मिळालेले आहेत आणि त्या पद्धतीने पोलिसांनी त्यांचं कामसुद्धा पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून अशा सगळ्या विषयामध्ये, अशा संवेदनशील विषयामध्ये स्टेटमेंट करणं किंवा त्याच्यातून पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होईल अशा पद्धतीचं कोणतंही वर्तन भारतीय जनता पक्ष म्हणून यामध्ये झालेलं नाही. आता राहता राहिला आरोप जो आत्ताच आमचे मित्र महेश गायकवाड यांनी केलेला आहे. खरं मी परत एकदा सांगतो, हा राजकारणाचा विषय नाही आणि मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या कधी कोणावरती आरोप करणं किंवा एखाद्याने राजकीय आरोप केलं तर त्याला उत्तर देणं मला आवडत नाही. परंतु विशाल गवळीचा भारतीय जनता पक्षाशी काडी मात्र कुठलाही संबंध नाही. भारतीय जनता पक्षाचा तो साधा कार्यकर्ताही नाही आणि सक्रिय कार्यकर्ताही नाही. एखादा सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी आमची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये त्याला त्याचा फॉर्म भरावा लागतो, त्याच्यामुळे तो आमचा साधा सदस्यही नाही. आणि राहता राहिला त्यांनी कुणी काम केलं किंवा कुणाचं काम केलं, परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मला अत्यंत खेदाने हे नमूद करावं वाटतं की हे विशाल गवळीचं पेज आहे आणि या पेजवरती विशाल गवळींनी जे लिहिलेलं आहे ते जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की विशाल गवळी हा कोणाचा समर्थक होता. मी परत एकदा सांगतो की या अशा गोष्टीचं राजकारण करणं हे मला आवडत नाही, परंतु विशाल गवळी याने महेश गायकवाड यांच्या समर्थनार्थ स्वतःच्या फेसबुक पोस्टवरती पोस्ट केलेली होती. आज महेश गायकवाड यांनी विशाल गवळीचा संबंध भाजपशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून आम्ही आज हा पुरावा आपल्यासमोर मांडत आहोत. आम्हाला याच्यामध्ये कोणतंही राजकारण करायचं नाही. अशा गंभीर घटनेमध्ये सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. कल्याण पूर्वमध्ये अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमामधून ज्या ज्या काही लोकांकडून गुन्हे घडतात अशा सर्व गुन्हेगारांवरती, त्यांचे काही हिस्ट्री शीटर आहेत, अशा सर्व हिस्ट्री शीटर लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणीसुद्धा आम्ही केलेली आहे. आणि त्याचबरोबर पीडितेला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्वजण कटिबद्ध आहेत. आमच्या आमदार सुलभाताई गेले 3 दिवस सातत्याने त्यांच्या संपर्कात आहेत. चित्राताई वाघ याही या ठिकाणी भेट देऊन गेल्या आहेत. त्यांनी DCP आणि ॲडिशनल CPंची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. काल आमचे अमरजीत मिश्रा म्हणून जे नेते, जे त्यांना पूर्वी राज्यमंत्र्याचा दर्जा होता, तेही काल भेटून गेले. त्यांनी 1 लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. आज गणेश नाईक साहेब जे आपले या जिल्ह्याचे मंत्री आहेत ते आज 7 वाजता पीडित कुटुंबाला भेट द्यायला येतात. आणि त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे आजच आमचे आमदार सुलभाताई गायकवाड यांनी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत पीडित कुटुंबियाची भेट घालून दिलेली आहे आणि त्यांना देवेंद्रजींनी विश्वास दिलेला आहे की या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून दिला जाईल, आरोपीला फाशी आणि फाशीचीच शिक्षा होईल, त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सरकार म्हणून देवेंद्रजी करणार आहेत, हे सर्व सांगण्यासाठी आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं होतं. धन्यवाद.